विठ्ठल अण्णा भोसले यांनी जे शरद किंग व्हरायटी तयार केलेली आहे, आज संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यात तुपेवाडीमध्ये आम्ही सर्व शेतकरी मंडळींच्या बरोबर इथं आलेलो आहे. आज एक चांगला म्हणजे कार्यक्रम या ठिकाणी घडून आणण्यास आज यश अण्णांना भेटलेलं आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश, Rajasthan आणि Gujrat मधून शेतकरी इथं आलेले आहेत आणि त्यांनी आज चर्चासत्रात बरेचसे प्रश्न शरद किंगवर होते. अनेकांच्या मनात भीती आहे की हे फळ कसं आहे, काय आहे, चालेल का, व्हरायटी लावली तर योग्य राहील का. पण मी मागच्या वर्षापासून या बागेमध्ये येतोय आणि मागच्या वर्षी आल्याच्या नंतरची माझी खात्री स्वतः झाल्याच्या नंतर मी Gujrat मध्ये शेतकऱ्यांना सांगितलं, Rajasthan मध्ये सांगितलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांना सांगतो की ही शरद किंग भगव्याचीच जात आहे. फक्त त्याच्यासाठी जे अण्णांनी काही प्रयत्न केले ते अण्णा सांगतील, परंतु कुणाच्या जर मनामध्ये जर भीती असेल मार्केटमध्ये चालेल का, तर मार्केटमध्ये K D Choudhary डाळिंब यार्ड पुणे आणि K D Choudhari FruitX Nashik या दोन्ही ठिकाणी ज्यांचा माल ज्या दिवशी येणार आहे त्या शेतकऱ्यांना मी मार्केटमध्ये सुद्धा ही व्हरायटी मी दाखवेल. जर मला असं सांगितलं की मला उद्या शरद किंग येणार आहे तर मी तिथेही दाखवेल, पण ज्यांची आता बाग आहे त्या बागेमध्ये आज आपण आलेलो आहे. तर विठ्ठल अण्णा आपल्या या फळांच्या बद्दल शरद किंगच्या माहिती देत आहे.
ही व्हरायटी भगव्यामधलं सिलेक्शन आहे. ह्या व्हरायटीचे कॅरेक्टर काय? Uniform fruit size. तुम्ही झाडावर फळं बघा, तुम्हाला सारखी फळं आकाराची दिसते आणि बहुतेक सगळी फळं दोनशे पन्नासच्या आसपास आहेत आणि वरची फळं पाचशे पर्यंत आहेत. पण बहु कोणतंही फळ दोनशे ग्रॅमच्या खाली तुम्हाला सापडणार नाही. बाकी वाणामध्ये काय होतं की तुमची जर जाड काडीला फळ असेल तर त्याला साईज येतं, पण आता हे रिफिल साईजला फळ लागलाय, याची साईज बघा. हे अगदी Gujrat मध्ये याला लटकन म्हणतात, तर याला साईज येत नाही. याला फ्रूट साईज का फ्रूट पोझिशन काही असो, शेंड्याला फळ लागो, जाड काडीला लागो, बारीक काडीला लागो, त्याला साईज येते. दुसरा याचा रंग चांगला आहे, याची साल जाड आहे, याचा दाणा खायला सॉफ्ट आहे, याचा दाण्याचा कलर चांगला आहे, ज्यूसचा कलर चांगला आहे, स्किनचा सुद्धा कलर चांगला आहे. येऊ हो, ते फोडून आपण दाखवू पण.
फोडून आपण पाहू शकतो नंतर.
तर ही कॅरेक्टर आहेत. रोग किडी ज्या भगव्यावर येतात त्या या वाणावर येतात. काही जण आता युट्यूबवर रोप हे करण्यासाठी म्हणतात की रोग किडी कमी येतात, पण असा अभ्यास होणं अजून बाकी आहे की ही कोणत्या रोगाला जादा बळी पडेल, कमी बळी पडेल. पण साधारण भगव्यासारखी रोग याच्यावर येतात, पण तुम्हाला टनेज जादा मिळतं. ए ग्रेडचा माल ऐंशी टक्क्याच्या आसपास मिळतो. झाड तुमच्या समोर आहे. सर तुम्ही सांगा, हे ऐंशी टक्क्याच्या आसपास तुमच्या ए ग्रेडमध्ये तुमच्या भाषेमध्ये?
आपल्याला जो अपेक्षित माल आहे, आपण काय करतो की दोनशे रुपये माल विकला गेला, अडीचशे रुपये विकला गेला, किती एक कॅरेट दोन कॅरेट आपण फक्त विकतोय. आणि जनरली गुटीमध्ये शंभर दीडशे ग्रॅम दोनशे ग्रॅमच्या आतमध्येच आपण बराचसा माल विकतोय. पण इथं जर पाहिलं तर दोनशे ग्रॅमच्या खाली मालच नाहीये.
हा जवळजवळ अडीचशे ग्रॅमच्या वर माल आहे आणि याचे जे रेट मिळणार आहेत ते आपल्याला पट्टीचे पैसे वाढवणार आहेत.
आणि शायनिंग आहे महत्वाचा.
आणि ह्या मालाची शायनिंग म्हणजे मी मागच्या वर्षी ही बाग बघितलेली आणि ह्या ह्याही वर्षी माल बघितलेली बाग बघितलेली आहे, तर ह्याची शायनिंग सुद्धा चांगली आहे. ह्याची कातडी सुद्धा एकदम मजबूत आहे, जाड आहे. आणि ह्यातला आता हे अन्नानंतर आपल्याला फोडून दाखवतील, पण आतला दाना जर खाल्ला तर तो सुद्धा रसरशीत आहे. आणि ह्याची किपिंग क्वालिटी एकदम चांगली आहे, म्हणजे ऑल इंडियामध्ये आपण कुठेही माल पाठवू शकता, एक्सपोर्टही करू शकता. त्यामुळं ह्या विक्रीच्या बाबतीत तर मी आज चार राज्यातले माल विकतोय. Gujrat मधलाही विकलाय, Rajasthan मध्ये विकलाय आणि कर्नाटकमधला विकलाय आणि महाराष्ट्रातला विकलाय. पण ही जी व्हरायटी आहे ती सर्व राज्यात चालणार आहे.
हो, आता आपल्याला अण्णा फोडून दाखवतात.
कातडी जाडी नंबर एक जाडी.
कातडीची जाडी ही चेक करणं गरजेचं. हा, आता ही जी जाडी जर पाहिली तर एकदम टणक आहे, म्हणजे अशी हाताने सुद्धा तुटणार नाही एवढी मजबूत आहे.
ही जाडी बघा.
टाइम आहे थोडा.
अजून हार्वेस्टिंगला चौदा पंधरा दिवस
आणि अजून
हा, वेळ आहे, वेळ आहे.
बाकी आहे.
फळाला अजून टाइम आहे तरी आतमध्ये गुलाबी झालेला आहे.
आणि दाना खाण्याला एकदम सॉफ्ट आहे. जसा सोलापूर लाल कडक लागतो तर दाना खाण्याला अत्यंत सॉफ्ट आहे.
एकदम रसरशीत दाणा आहे, अजिबात चोथा कमी होतोय, ज्यूस जास्त आहे.
एक मिनिट, तिकडे पाठीमागे तिकडे एक नंबर क्वालिटी. आणि तुम्ही टेस्ट करा दोन दोन चार चार जण बाजूवाल्यांना द्या, त्याच्यात त्याच्यातलं घ्या ना पाठीमाग
दहा वर्षाच्या अथक प्रयत्नानं ही शरद किंग व्हरायटी शासन मान्यता प्राप्त झालेली आहे आणि खूप शेतकऱ्यांना एकदम चांगले पैसे करून देणारी ही व्हरायटी ठरणार आहे.
अण्णा इकडे घ्या. अण्णा इकडे घ्या. अण्णा इकडे इकडे.
पाठीमागच्याला द्या. दाना खायला बिलकुल सॉफ्ट आहे.
सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे एकदम.
हा, आणि अजून दाण्यालाही कलर बाकी आहे, याला पण कलर येणं बाकी आहे. जर पाऊस लवकर झाला असता तर दाण्यालाही कलर आला असता. पाऊस आमच्याकडे
जे शेतकरी इथपर्यंत पोहोचलेले नाहीत आणि आता ह्या युट्यूब चॅनलवर ते व्हिडिओ पाहतील, अशा शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
खरं म्हणजे तुम्ही व्हरायटी बघायला याव, अजूनही तुम्ही चार दिवस येऊ शकता, पाच दिवस येऊ शकता. या बघा, खात्री करा आणि मग निर्णय तुम्हीच घ्या.
आमचा आग्रह नाही, फक्त आजकाल मार्केटमध्ये बरेच जण शरद किंग म्हणून अगदी आम्ही ज्या रेटमध्ये विकतो त्याच्यापेक्षाही महाग विकू लागले. Rajasthan मध्ये, Gujrat मध्ये काही जण गुट्या विकत घेऊ लागले, त्याचे सोर्स माहीत नाही. तर तुम्हाला खात्रीशीर आपण टिश्यू कल्चर केलंय तर खात्रीशीर ठिकाणूनच रोपं घेतली तर ते चांगलं राहील.
बऱ्यापैकी टिश्यू कल्चरच्या माध्यमातून ही व्हरायटी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे, रोगमुक्त होणार आहे. गुटीवरती तेले आला किंवा अजून काही रोग आले तर आपल्याला मर आली तर आपल्याला त्रासदायक ठरू शकते. बऱ्यापैकी अजून एक दहा ते पंधरा दिवस इथं अजून बागेत माल आहे, पण चार पाच दिवसात अण्णा अवेलेबल आहेत, सर्वांना माहिती देत आहेत. आज जवळजवळ आठ दहा दिवस झालं वेगवेगळ्या राज्यातनं शेतकरी येत आहेत. मी K D Choudhary डाळिंब यार्ड पुणे या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर मी शेतकऱ्यांना आवाहन करेल की मी मागच्या वर्षी आलो होतो, याही वर्षी आलोय, तुम्ही पण या चार आठ दिवसात संभाजीनगरमध्ये पैठण तालुक्यामध्ये तुपेवाडी इथं बद्रीनाथ नलवडे म्हणून अण्णांचेच भाचे आहेत आणि त्यांची बाग आहे. अगदी त्यांनी मन मोकळेपणाने खरं खरं तर नवीन व्हरायटी अण्णा कोण आतमध्ये शिरून देत नाही, म्हणजे शेतकरी घाबरतो तेल येईल का किंवा अनेक रोग येतील का.
आतापर्यंत चाळीस हजार लोकांनी व्हिजिट केले, अजून तेल्या दिसत नाही, येणार नाही असा आमचा दावा नाही, पण ह्या प्लॉटला चाळीस हजार शेतकरी आलेले आहेत.
आणि येणार बी नाही अण्णा एवढ्या लोकांच्या आशीर्वादाने.
खूप खूप आशीर्वाद आहेत सगळ्या शेतकऱ्यांचे.
तेच बरोबर आहे बरं का.
त्यामुळं मी बद्रीनाथ
माझ्या दोन वर्षाच्या प्लॉटवर तेल आहे,
या या पुढे.
मी बद्रीनाथ नलवड्यांचे खूप
त्याच्यावर नाही आणखी.
बद्रीला घ्या व्हिडिओ खरं.
धन्यवाद धन्यवाद व्यक्त करेल, आभार व्यक्त करेल. या शेतकऱ्याच्या बागेत चाळीस हजार शेतकरी येणं हे कुणाच्याही भाग्यात नाहीये आणि ती पण दर्दी माणसं येणं, नुसती गर्दी नाही तर दर्दी माणसं येऊन गेली आणि मन मोठं आहे, कुणी बागेमध्ये शिरून देत नाही, खरं तर फाटक सुद्धा मोकळं करत नाही, पण ह्या संपूर्ण ह्याच्यामध्ये शेतकऱ्यांना अगदी खुले आम त्यांनी फिरायला परवानगी दिलेली आहे.
चाळीस हजार लोक आशीर्वादच देऊन गेले साहेब.
<laughs>
सलग चौथा कार्यक्रम आहे, दरवर्षी असाच माल असतो.
हा.
हे कोणाचे तरी आशीर्वाद असतील.